बुलंदा आवाज तास नांदेड शहरात गोळीबार गोळीबाराने नांदेड गोळीबारात दोन जण जखमी नांदेड शहरात सकाळी गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे या गोळीबारात दोन जण जखमी झाल्याचे बोलले जात आहे हा गोळीबार नांदेड शहरातील गुरुद्वारा परिसरात ही घटना घडली आहे गोळीबाराचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही या गोळीबारात दोन जण जखमी झाले आहेत त्या जखमींना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे लवकरच या घटनेचा तपास केला जाईल असे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितले आहे तर पाहूया जिल्हा पोलीस अधिक्षक अभिनाश खूप इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या हा जवळपास दहा वाजे समरोस। एक फायरिंग इन्सिडेंट झालेला आहे जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव काय आहे किती लोक इन्वॉल्व्ह होता ते आत्ता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती राऊंड आहे राऊंडची आत्तासंख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम बो बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपासमध्ये जखमी दोन आहे दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असा आहे की ते परोलवर होता कन्विक्टेड आरोपी होता तो आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्व्हॉल्व आहे फायरर किती होता तपास मदे, आ, आ, हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार चर्चाची आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो स पुढे तपासमध्ये समोर येईल